चला आज मस्त अशा गव्हाच्या पिठाच्या पाकळ्या करू. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं मोठ्या वाटीने आणि थोडीशी याच्यामध्ये विलायची टाकलेली आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि एक चम्मच तूप टाकलेलं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, असं गरम खायला खूप छान लागते आणि मुलांना गोड तिखट असं खायला पण भरपूर प्रमाणात आवडते. आता याची घट्टसर कणिक लावून घ्यायची आहे. छान अशी घट्टसर कणिक लावून घ्यायची आहे. आणि हे जर तुम्हाला गोड जरी नसल्या करायच्या तरी अशा तिखट पण छान होते. आता इथं पूर्ण याची कणिक लावून घेते. अशा प्रकारे लावून घ्यायची आणि याला एक दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता इथं मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे, त्याला एक वाटी साखर घेतली आहे. ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीनं साखर घ्यायची आहे आणि याचा छान असा पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. पाक छान असा एकतरी होऊ द्यायचा आहे. आता हे कणिक छान अशी याला नरम करून घ्यायचं कणकीला आणि याचे दोन गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आणि याला इथं मी अशा छोट्या छोट्या आता याच्या गोळ्या करते. त्याला चाकूच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे. साईज तुम्ही छोटी किंवा मोठी करू शकता. आता हे पूर्ण काढून घेते. काढून याला लगेच लाटून घ्यायचं आहे. चपातीच्या साईजचं असं लाटून घ्यायचं आहे छोट्या छोट्या. आता इथं दुसरेसुद्धा मी तयार करून घेते आणि लाटायला घेते. छोटे छोटेच लाटून घ्यायचे आहे, जास्त मोठ्या पण नाही जास्त छोट्या पण नाही, मिडियम साईज लाटून घ्यायची आहे अशी. आता एकदाच लाटून ठेवायचे आहेत आपल्याला हे. आता इथे मी पूर्ण अशा लाटून घेतलेले आहेत आणि याच्यावर थोडंसं असं गव्हाचं पीठ आणि तूप टाकून याला छान मिक्स करून घेतलं आणि थोडंसं वरून कोरडं पीठ टाकलेलं आहे गव्हाचंच. आणि हे एकसारखे अशा एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत. इथे हे पाच घेतलेले आहेत छोट्या छोट्या अशा चपात्या आणि याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि याचा छान असा रोल तयार करून घ्यायचा.
असं गोल रोल तयार करून घ्यायचा आहे याला आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये विलायची ते टाकल्यानं खूप छान लागते. मी थोडीशी विलायची पण कूट टाकलेला आहे आणि तुम्ही हवं तर तीळसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आता इथं आपला पाकसुद्धा झालेला आहे आणि तेल तापत ठेवलं, याला तळून घ्यायचं आहे. छान अशा खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे. आणि पाकामध्ये सुद्धा विलायचीचं कूट टाकून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान अशा तळलेल्या आहेत. मंद आचेवर छान तळून घ्यायचं आहे आणि पाक थंड झाला की पाकामध्ये सोडून द्यायचा आहे. अगदी महिनाभरसुद्धा राहत येत आहे आणि कुरकुरीतसुद्धा खूप छान लागते तसे. तुम्हाला जास्त असा पाक ठेवायचा असेल याच्यामध्ये तर पाकसुद्धा जास्त ठेवू शकता, पण मी पाकामध्ये थोडंसं असं दहा मिनटं मुरू दिला आणि नंतर काढून घेतला याला आणि त्याच्यावर थोडीशी अशी वरून खोबरं खीस टाकलेली आहे.